Agri Search ही एकमेव कंपनी आहे आपल्या भारतात की आपल्या म्हणजे त्यांचे जे कर्मचारी आहेत, ते आपल्या प्लॉटवर येऊन व्हिजिट करतात, तसेच आपल्याला ते गाईडलाईन करतात. आपण त्यांची गाईडलाईन आपण शंभर टक्के जर केली तर आपला प्लॉट शंभर टक्के हा एक्सपोर्ट होऊ शकतो. नमस्कार, मी पंकज संजय नांद्रे, मुक्काम पोस्ट रजाडे, तालुका जिल्हा नंदुरबार. मी बारा एकर क्षेत्रामध्ये जवळजवळ पंधरा हजार रोपांची केळीची लागवड केली आहे. जेंटू शुकलचं रोप लागवड केली आहे आपण. आपण सुरुवातीपासून Agri Search कंपनीचं मार्गदर्शन चालू आहे. पराग जानू साहेब, त्यानंतर आपले दत्तात्रय साहेब आपल्या प्लॉटवरती व्हिजिटला येत आहे. त्यांचे आपण सुरुवातीपासून प्रोडक्ट आपण यूज करतोय. आता आपला म्हणजे शंभर टक्के निस्वाड झाली प्लॉटची. आता फुगवण स्टेजला आहे प्लॉट. फुगवण स्टेजला आपण Agri Search कंपनीचे सर्व प्रोडक्ट यूज करतोय. फ्रूट मॅजिक मिंगल, त्यानंतर केलामृत, प्रोबिऑन, सेमिग्रो असे आपण म्हणजे सर्वच प्रकारचे प्रोडक्ट आपण Agri Search use करत आलेलो आहे आतापर्यंत. आता तुम्ही प्लॉट पाहू शकता. प्लॉटमध्ये म्हणजे जवळजवळ जो घड आहे आपलावाला, तो घड आपण आपल्याला अंदाजे जवळजवळ म्हणजे तीस ते बत्तीस किलोच्या पुढे घड आपल्याला बना बनायला पाहिजे त्यांची. तसेच आपले कंपनीचे Agri Search कंपनीचे पराग जानू साहेब तसेच दत्तात्रय साहेब आठ ते दहा दिवसात त्यांची प्लॉटवर व्हिजिट असते. प्लॉटमध्ये ते येतात, त्यानंतर प्लॉटमध्ये आपल्याला काय कमतरता भास होते त्यानुसार ते गाईडलाईन करत असतात. त्यांचे प्रोडक्ट आपल्याला आपण त्यांनी सांगितल्या प प्रमाणे आपण प्रोडक्ट त्यांचे घडावून स्प्रे, त्यानंतर ड्रिपद्वारे त्यांचे जे मॅनेजमेंट असतं त्याप्रमाणे आपल्याला करायला लावतात, त्याप्रमाणे आम्ही करतो. तसेच आपण विविध कंपनीचे प्रोडक्ट आपण म्हणजे शे शेतामध्ये यूज करत असतो. पण Agri Search कंपनीचे जे प्रोडक्ट आहेत ते त्यांचा जो रिझल्ट आहे हा उत्तम आहे. म्हणजे बाकी कंपनींच्या प्रोडक्टापेक्षा खूप चांगला आहे त्यांचा रिझल्ट. त्यामुळे आपण Agri Search कंपनीचे प्रोडक्ट यूज केले पाहिजे आणि आपल्या उत्पन्नात वाढ केली पाहिजे.